हा हा नमस्कार मित्रांनो, तुम्हाला 20 जुलै रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा एक भाग अगोदर दाखवलेला आहे. तर हा भाग 2 आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अन्वर शेठच्या दावणीला टॉप क्वालिटीच्या आणि शेती कामाच्या जोडी आलेली आहे. समोर व्यवहार पण चालू आहे मित्रांनो. तर समोर व्यवहार चालू आहे मित्रांनो. तर तुम्हाला लाईव्ह सौदा दाखवणार आहे मी.
तुमचं नाव काय सांगितलं?
नाव सांगा.
हा? भारत भाडे भारत घोडेस्वार. ठीक आहे, काही हरकत नाही दादा.
गोळे सवार आहे का?
यांचे 1,41,000 सांगितले आपण.
बरोबर बरोबर, वासरे गोळ्यासारखे.
ए, दोन दावे धरून उभे राहू दे. दोन दावे जाऊन उभे राहू दे सारखे. वास मागे घे. चल सारखे मागे, एकदम सारखे.
दाब इकडे.
वासरे कसे धरायचे तुम्हाला काय सांगायचं आता? काय बोललो मी तुम्हाला?
थोडं दाब इकडे. हा बस
बस बस, राहू दे वासर, उभे राहू दे आता. वासरे जागेवर हलू नका. सौदा झाल्याशिवाय हलू नका आता. सौदा झाल्याशिवाय वासर हलू नका.
हा याबाचा फोटो यायला पाहिजे.
बर मग घाबरायचे
बोला दादा. 1,41,000 सांगितले. तेवढे सांगितले म्हणून कोणी देत नाही. आणि आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही, हे लक्षात घ्या. फक्त ठेप्यावर बोलावे. इथं रेल्वे तिकीट आहे. 80,000ला मागितले दादा.
80,000.
1,41,000 सांगितलेले आहे त्यांना, काही हरकत नाही.
बरोबर बरोबर
बरं, 1.31, 1.25 लाखाला. इथं असं आहे, तुम्ही जेवढे जवळ आले तेवढे मी जवळ येणार आहे. असं काम आहे इथं.
खरं सोनं आहे दादा, वाजता शासनाला जात आहे.
सोनं त्यांना कळतं, फक्त तुम्ही शांतता पाळा. कार्यक्रम हा शांततेत पार पडला पाहिजे.
बरोबर आहे.
हा, वासरं असे धरले पाहिजे, समोरच्या व्यक्तीला वासरं समजले पाहिजे. हा, आपल्या नावावर गुन्हा म्हणजे वापस थोडीशे. बोला आबा.
हाय, काढलं एक श्याम्या.
1.25 लाखाला हे असं व्यवहार करतो बरं. माझं कामच तसं आहे. गिरेक आल्यावर वापस नाही, गरम गरम मध्ये जे होतोय 1 ते 5 हजार कमी देऊन टाकणार, असा हिशोब आहे माझा.
खरी गोष्ट आहे.
दुसरी जोडीचा व्यवहार आहे हा.
दुसरी जोडीचा आहे.
हा, आणि व्यवहारच करणार.
पहिला व्यवहार रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे.
एक वासरू विकलं आता, एक वासरू विकलं.
हा, रेकॉर्ड ब्रेक. हा, म्हणजे तीन इकडे.
तसं नाही
85,000ला मागणी झालेली आहे. वासरं दिसू द्या. 85,000ला मागणी झालेली आहे. मी फायनल त्यांना 1,21,000 सांगितलेले आहे.
हवा लागू द्या वासरांना, गरम होऊन राहिलं.
घोडेगाव नेवाशेहून आलेले आपल्या नावावर.
बरोबर बरोबर.
1.21ला, 1.15ला. माझं असं आहे, तुम्ही नाही बी घेतले ना लगेच बाजूचं गिरेक ऐकून घेणार, असं काम आहे माझं. म्हणजे मी काय म्हणतो, आपल्या नावावर गिरेक आल्यावर वापस नाही.
ओपन यावर इथं नाही, ओपन यावर ओपन टाकून लपून नाही इथं.
घोडे सवार ठेप्यावर बोला. 21ला, 1.15ला. बर, किती रुपयाला घेता? सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेलं आहे. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
बोला पटापट बोला जाओ,
जोडी झाकू नको, जोडी झाकून व्यवहार करू नको.
पटापट बोला जाओ.
हा, जोडी झाकू नको. या इकडे या. बस राहू दे उभे.
बस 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 बस.
सर्व जनतेचे लक्ष लागलेलं आहे.
बरोबर. अरे वा, काय गर्दी आलेली आहे.
पा माग पुढे पा, जनता पा.
अरे वा. तर बघू शकता मित्रांनो,
म्हणजे अन्वर शेठच्या दावणीवर जनतेचं किती प्रेम आहे, लय प्रेम आहे.
खरी गोष्ट आहे.
बरं, 1.15ला
बाबा बोलतच नाही दंडवत वर्ष.
बोलतील ना.
बोलते बोलते सामान थोडं.
बाबा तुम्ही चार चार तास बाबा एक बी दार बोलत नाही.
सर्व विचार करावा लागतो. बोली ना बाबा, असं नाही रास, पैसा देवा नाहीत बाबा लेवी.
किती सहा सहा. हा
चार चार आहे. ते घोडेगावून आलेले, घोडेगाव नाही असं.
बोला चटचट इथला टाइम.
बरं, मी काय म्हणतो पाटील, काय इच्छा आहे तुमची? बोला बरं फटाफट. पा पा घेता यावर त्याचाच होणार आहे.
हा
याच्या नशिबात राहतील त्याला भेटतील ते आज.
थोडा ब्रेक आलेला आहे, म्हणजे त्यांना फोन आलेला आहे.
हा.
हा, मेसेज पडला त्यांना बँकेचा. बोला सवार वा सवार.
बरं 1.11ला एवढं विचार करू नका, तुमचा 7-12 काही माझ्या नावाचा करायचा नाही मला.
लाजू राहिले शेठ, लाजू राहिले ते थोडस, त्यांना
बरं 2 मिनिटं आम्ही शांततेत, 2 मिनिटं आम्ही सल्ला घेतो आमचा.
ते जरा लाजू राहिले.
तर मित्रांनो जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता, एकच नंबर क्वालिटी जोड आणलेली मित्रांनो, टॉप क्वालिटी जोड आहे.
काय?
बरं
कारण की 2 ॲडव्हर्टाईज घेतल्यानंतर व्यवहार होणार आहे.
असं आहे का?
हा हा, हे आमचे भाषे, हे कळमदरीचे आमचे भाषे.
कडमदारी.
का हो मॅनेजर, सरळ करा ना तुम्ही जरा. नाही एक शिंगडी वाल बाहेर ना लक्ष करा आहे तुम्हाला.
हे गोल्याकडे हे भाऊ आले लांबून भेट.
तुम्हाला जास्त नाही बोललो मी आता. हा जास्त बोललो नाही. ठोकू का? 3 गिरेक आहे, पण 2 मिनिटं ऐकून माझं असं आहे, तुमची नोट आहे तुम्हालाच देणार. हा ब्रेक नंतर व्यवहार झालेला आहे. 1,01,000ला दिलेले आहे. 1,11,000ची ताप आहे.
बरोबर.
1,01,000ला दिलेले.
1,01,000.
घोडेगाव नेवासा. या इकडे पाटील,
बरोबर.
असे करा,
वासर सारखे जरा द्या त्यांच्या हातात एक.
घ्या पाटील, घ्या इकडे या तुम्ही.
या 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 पाटील. पाटील
नाव सांगा आपलं.
भारत घोडेस्वार.
भारत
घोडेस्वार.
पूर्ण नाव सांगा पाटील.
गाव तेलकुडू.
कस काय झालं शेटेवा?
1,01,000ला दिलेले. 4-4 दात वासर.
बरोबर
सांगायला 1.5 लाख 1.75 लाख होते.
बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर गिरायकाला वापस नाही. त्यांनी 80 85 90 केले.
नाही, बरोबर बरोबर.
ते म्हणतात शेठ लाखाच्या आत बोला. म्हटलं नाही वरती सेंडी बोला.
बरोबर
1,000 वरती देऊ म्हणे. 1,01,000ला दिलेले.
बरोबर.
1,01,000.
शेठ मान्य आहे ना? मारू ताप.
दिले दिले, बांधा तिकडे.
चला ठीक आहे, सांगा.
तर मित्रांनो अन्वर शेठच्या धावणीचा दुसरा रेकॉर्डवर एक सौदा झालेला आहे.
हे बघा, इसार बिले पैसे देता येते बघा.
10,000 रुपये म्हणताय ते.
तर मित्रांनो इथं व्यवहार चालू आहे, बघू शकता तुम्ही, जबरदस्त गर्दी आहे.
पहिलं वापरून वापरून थकून चाललो.
दादा कितना रुपयाना बैल आहे? नाही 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 ना बैल कितना रुपया आहे सांगा मला. तुमचा बैल किंमत तर सांगा मला. अरे आता म्हणा तर 92 नाथ मागित राहणार का 46 बैल मागित राहणार. सर्व उघडशे तुम्हाला समोरचे तुम्हाला बैल कितला रुपया किंमत नाही असं सांगा.
घुसाना नाही, घुसाना.
तुमच्या 25 देऊ टाक.
व्यवहार जाया 25 ना तुम्ही दिले. व्यवहार जाया ना 25 ना तुम्ही देऊन टाकतो.
दादा, हे माझे जीज भाऊ आहे, यांचा व्यवहार करा.
25 आणि 10 कितला जाया? मग बेजच बशी राहणार नाही दादा. तुम्ही फक्त ठेपावर मागा, तुम्हाला बैलनी किंमत तर होईल आते. ठेपावर मागा, तुम्हाला माहिती आहे कितला पैसा द्यावा लागतील.
90 ना मग अरे 90 91 करा
काय रे थोडं मागं होय तू, पहिलं दिसले पाहिजे.
ओ दादा, दादा, हे माझा जीज भाऊ आलेला आहे, 91 मागणी करताय हे वासरांची.
काय ना आता जोडता हो जीच भाऊतो लगेच
हा जीज भाऊ आहे ना हो दादा, जीज भाऊ आहे.
मागावं लागेल.
द्या जीच भाऊला.
हो, 91 ची मागणी होते, तुम्ही काय सांगितलं?
नोट तुमची कोणती? 2 मिनिटं. तुमच्या व्यवहाराला थोडा ब्रेक आहे, तुमचा बी करू, फक्त 5 मिनिटं थांबेल.
चालेल, काही वांधा नाही.
बरोबर. मिर्झा आलेले आहे पुढं, मिर्झाचा डाव झालेला आहे.
हा या, हा हे आमचे
असं आहे का?
98 सांगितले त्यांनी, 91 सांगितले, आणि सर्वांना कळतं व्यवहार कुठं होणार आहे, सर्वांना
बरोबर.
सगळ्यांना कळतं ना.
कळतं.
होय, 95चा व्यवहार होणारच आहे ना, सगळ्यांना माहिती आहे,
95,000 ला यावर 95 ला.
आपल्या पक्षाच नाही आता त्याच्यावर.
अरे 4000 पडून गेले असं समजा.
सगळ्यांना माहिती आहे यार कुठं होणार आहे.
तो भाऊने सांगून दिला आता 91 तर जाऊ द्या.
अरे
त्याच्यावर नाही.
नाही.
अहो दादा, पब्लिकला
बरं 2 मिनिटं शांतता ठेवा फक्त 2 मिनिटं. आता त्यांना मला लढू द्या फक्त.
चलेगा.
पैसे लढत.
मी काय म्हणतो, 96
फायनल तुम्ही केले आते.
करा हो शेठ, जाऊ द्या ना, कडून एकटाच जायचं का आवरा करा.
असं बरं, 96
बरोबर सांगून दिलंय ना
तुम्ही आता
चला करा हो शेठ, जाऊ
माणसाने,
फायनल त्या दोन्ही द्या.
द्या.
थोडस मागे व्हा ना तुम्ही.
हा शेठ आवरा ती.
त्या माणसाने सांगून दिलंय, समोरच्या माणसाचा मान राखून घेतला. 91 तर 91.
हो शेठ, शेठ जाऊ द्या, करा हो
हो, 2 मिनिटं थांबा. 91 बी घ्या, डाव करा ना ते.
या ना पुढे, या ना.
आता मोडा ना.
2 मिनिटं ऐकते का?
याच्यावर घ्यायचंच नाही
करा आवरा.
अरे
91च्या वर घ्यायचंच नाही.
अरे ल्या जाऊ द्या मोडा तीच करा
ऐकून घ्या, 2 मिनिटं काय म्हणत आहे ते तर ऐकून घ्या.
आता इथून म्हणा
करा हो,
बैल द्यायचे ना तुम्हाला बी द्यायचे ना इकडं
भाडं थोडं काही लागणार नाही का?
अरे द्यायचे नाही बैल. या या सरपंच साहेब, या पुढे, या
या सरपंच साहेब, दादा इकडे
करा
पुढे या.
या.
हो, चला मोडा आवरा.
हे बघा, ते बी एक शब्द बोलणारे, तुम्ही बी एक शब्द. 96 95 सगळे खोटे, त्यांचे बी 91 खोटे. हे 93,000चे बैल देऊन द्या.
नाही हो.
ठोका जाऊ द्या, ठोका डायरेक्ट, काही विषय नाही, मी ठोकून देईल मग.
हा काय आकडा काढला रे, आकडा काढला तू असं. बरं दिले.
हो, ठोका डायरेक्ट.
करून दिली.
चला नाव सांगा.
नाही
चला घेणार या पुढे.
या मिर्झा.
अजित भाऊ नाव सांगा.
जाऊ दे हो, काय द्या चाल एकटाच जायचं.
चला चला नाव सांगा. हात धरा हो तुम्ही, नाव धरा, नाव सांगा, चला नाव सांगा.
अरे तुमचं नाव सांगा, तुमच्या 100 मेंढ्या घेत नाही मी, नाव सांगा फक्त.
मी काय म्हणतो 93 ला नाही होणार.
अरे तू नाव सांग रे दादा,
अरे जाऊ दे रे, बोलली रे आवर रे.
अरे 95 ला दिन असं दादा धर रे बोरे.
तू नाव सांग. तू आता आहे ना, हा चल, तू नाव सांग ना.
2 मिनिट, 2 मिनिट
नाव सांगेल मी, थांबा ना तुम्ही 2 मिनिटं.
थांबा हो, असं धरू द्या ना. सांगा सांगा नाव सांगा.
सांगा नाव सांगा.
तिथल्यात नाही होणार.
अरे तू नाव सांग ना.
मग कितला देशील दादा तू?
सांगले ना त्या दादानी.
हो दादा 2 मिनिट ऐकले, मी नाराज करत नाही, थाप मारायची.
दादा
हा
चला आवरा.
जाऊ दे आता, जाऊ दे.
बरं ठीक आहे, दिले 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 दिले.
शेठ 92 करा आवरा, जाऊ दे मोडा.
2 मिनिटं शांतता शांतता शांतता.
मी बी 92 सांगणार तो.
बरं ठीक आहे, 92 तो 92 दिले.
चला मोठ मोठे मोठा मन माझ्या चल रे, नाव पत्ता
बरं असं असं वा, असं सांगा नाव सांगा.
सांगा नाव सांगा,
सांग रे नंबर.
शिवा शिवाला का
हा
पूर्ण नाव सांगा, पूर्ण नाव सांगा ना.
शिवाला का
शिवानी लखा.
शिवाला खा.
शिवाजी लका.
गाव कोणतं?
सोनलं सोनलं
हा
दादा पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव बोललो ना.
पूर्ण नाव माझं शिवाला काय, माझं नाव ठेलारी.
शिवालका हा हा हा, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
ठेलारी.
शिवालका ठेलारी म्हणजे त्यांनी घेतले ठिलारी आहे असं आहे ते.
ठिलारी.
मी काय म्हणतो, मिर्झा म्हणत होतो, पण त्याच्यामध्ये बी फरक आहे. बरं 2 मिनिटं. आता सेपरेट बैलांचा फोटो आला पाहिजे. सेपरेट बैल घ्या इकडे, सेपरेट बैल घ्या आणि तुम्ही धरा दोघं मिळून. असा फिरतो.
हा दादा, आता फोटो काढा तुम्ही.
2 मिनिटं धरा दादा,
जीत भाऊ या इकडे, जीत भाऊ. दादा या ठेलारी.
या शेट, तुम्ही बी अपसेट पुढे.
बैल सारखे धरा, बैल सारखे धरा, बैल सारखा करा.
बघा इकडे बघा. अरे फोटो हो थांबा, 5 मिनिटं आता झालं. हो हो झालं. हो हो घेणार भाई.
ते घर काय करत जाऊ का?
हा जाम.
आता सारखा हो.
अरे बैल तर एक मिनिट. हा सर्व या इकडं. हे बघा, सर्व माल विकलेला आहे हा.
हो हो, हा चला चला, करा करा.
सर्व बैल एक ठिकाणी जमा करा. चला घ्या, पुढे घ्या, इकडून घ्या,
चला मार्केट जाम करा आता.
बारीक बारीक पुढे घे, पुढे घ्या.
शेठ ते करते नाव बता पप्पू शेठ आणि तुम्ही या.
आवाज तर दिलू जाते. आवाज द्या ना.
जेव्हा या नाव.
नाही ना, सर्व आहे डायरेक्ट.
अरे मोकळे धरणे तर ते येणार येणार आहे. आज एकच काय येणार आहे समजा. हा काय माहिती
हा ते दोन बी गेले.
शेठ संपूर्ण दिले काही?
हे संपूर्ण दिलेले.
हे संपूर्ण जोड्या दिलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता.
तर या सर्व जोड्यांचा व्यवहार झालेला आहे.
नाही बंडल नाही, एक नोट ताप
आता फक्त ताप मारायचे बाकी.
मारा ताप. घे तिकडे, तिकडे घे.
चलो पप्पू दा.
जा तिकडून जा, बाकी जरा
हा हा,
बैला तर चांगला झाला रे. सर्व बैलांची विक्री झालेली आहे.
सर्व जोड्यांची विक्री झालेली मित्रांनो, बघू शकता.
सर्व जोड्यांची विक्री झालेली आहे, बघू शकता मित्रांनो.
क्या बरं इधर लोक हाय गाता खोल
तर मित्रांनो, हे सर्व बैलांचे सौदा वगैरे झालेला होता अगोदर.
घराला उघड म्हणजे आवरा आता.
जाऊ द्या.
दादा बाजूला हो.
थांबा ना थोडस. थांबा ना. कोण आहे मालक? कोण कोण आहे? आण बोलवा. इकडे मालक चला मालक कुठे काय तिकडे? चला बाईला जरा.
हे मालक
हे मालक किती जोडीचे?
हा हा,
कुठे आहे ही जोडीचे?
नाही हो.
ही जोडीचे कुठे आहे रे?
अरे खाना खाने गेले भैया.